नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
देवगिरी नागरी सहकारी बँक लिमिटेड डोंबिवली शाखेचा बारावा वर्धापन दिनानिमित्त सत्यनारायणची पूजा व सन्मान्य ग्राहक संमेलन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदरील कार्यक्रमाला रणजीत सहगल यांनी सदिच्छा भेट दिली. देवगिरी नागरी सहकारी बँक लिमिटेडला रणजीत सहगल यांनी सदिच्छा भेट देऊन देवगिरी नागरी सहकारी बँकेला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
मी रणजित सैगल आपला देवगिरी बँकचे बारवा वर्धापन दिवसाची हार्दिक शुभेच्छा देत आहे आणि सर्व सर्व स्टाफला माझ्या तर्फाने हार्दिक अभिनंदन, हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार. अ, देवगिरी बँकेच्या बाराव्या वर्धापन दिनानिमित्त आपण दिलेल्या शु शुभेच्छाबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.